करोली टी येथे अज्ञात ट्रक चालकाकडून दुचाकीला पाठीमागून धडक. विठ्ठल हांगे या व्यक्तीचा गंभीर जखमी होऊन जागीच मृत्यू. दिघंची ते हेरवाड राज्यमार्गावर करोली टी गावात कमानीसमोरच एका ट्रक चालकाने मोटारसायकल स्वाराला पाठीमागून धडक दिल्याने टायरखाली सापडून एकाचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. विठ्ठल पांडुरंग हांगे, वयवर्ष 70, राहणार म्हैसाळयम, बंडगरवाडी, तालुका कवठेमहांकाळ असे मयत व्यक्तीचे नाव आहे. दिघंची ते हेरवाड राज्यमार्गावर विठ्ठल हांगे हे आपले युनिकॉर्न गाडी क्रमांक MH 10 AV 1490 Hingangaon येथील आपल्या हॉटेलमधून सलगरकडे निघाले होते. यावेळी करोली टी गावाजवळ आल्यानंतर अज्ञात ट्रक चालकाने युनिकॉर्न गाडीला पाठीमागून धडक दिल्याने टायरखाली सापडून विठ्ठल हांगे यांचा गंभीर जखमी होऊन मृत्यू झाला. अपघात करून ट्रक चालक आपला ट्रक घेऊन पसार झाला आहे. घटनास्थळी कवठेमहांकाळ पोलिसांच्या पथकाने पंचनामा केलेला असून याबाबत कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यात नोंद करण्याचे काम सुरू आहे. विठ्ठल हांगे हे अत्यंत मनमिळाऊ स्वभावाचे होते. सर्वांशी त्यांचे संबंध चांगले होते. विठ्ठल हांगे यांनी यापूर्वी माजी मंत्री अजितराव घोरपडे यांच्या शेतकरी सहकारी दूध संघात अनेक वर्ष नोकरी केली. माजी मंत्री अजितराव घोरपडे यांचे ते निकटवर्तीय समजले जात होते. विशेष प्रतिनिधी, कवठेमहांकाळ, सांगली.